नमस्कार. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, पाडळी शिंदे, वर्ग सहावा, सादर करीत आहोत वऱ्हाडी बोली. लग्नाच्या गटमटीत येवद्याच्या पाहुणीले चहा पाण्याचं बोलवायचं विसरूनच गेले. जाय ना तू येवद्याच्या पाहुणीले चहा पाण्याला बोलून आण.
येवद्याची पाहुणी तर बरोबर जायला बोलावलं.
बरं बरं, चाल.
काय ग बाई, कशाला बोलावलंस?
काय नाही, चहा पाण्याला बोलवले. या बसा, मी चहा ठेवते.
बरं.
तुम्ही तिकडून जायचं.
आई, मा चहा का आले करा लागत होता व?
म्या चहालेच तर बोलाव धाडलं तुम्हाला सकाळून. तुम्ही नांदोळत गुंतून पडल्या होत्या, नाही तर सकाळूनच बोलवायचं असतं. मग स्वयंपाक पाणी झाल्यावर म्हटलं, नथू, लगन घरी जाय ना, उद्याच्या पाहुणीला चहा पाण्याला बोलून आण. घ्या ना, थंडा होईल.
घे ना, घे ना, तुम्ही घे ना.
तुम्ही मोठे आहात ना बाई, तुम्ही घ्या. अंगावर सांडतो की काय पोट्टे आता? काय झालं कुसमे तुम्हा दोघायले?
त्याले देऊ का चहा?
तेले कायले पाहिजे चहा?
दुसरा नको देऊ, यातलाच देते.
होय का, ऐकतही नाही येत, सती पळतात चहाचा सिंगल दिसला की. मी अगोदरच जास्तीचा ठेवला होता, वक्तावर कोणी आली तर पंचायत पडते. हे घ्या, पान घ्या.
आम्ही ही साखरेचा चहा घेतो, गुळाचा चहा तर मला घेतल्यासारखा वाटतच नाही.
अडकिता कुठे आहे तू? बसलाय का पोट्टे? उठ, उभा राहा. हे पोट्टे मिनिटभर कुणाशी बोलू देतील तर शपथ आहे. आता त्याले पैसे कायले देते बाई ना? थांबा थांबा, हळदी कुंकू लावते.
मी पण लावते.
ये जा, जायच्या आधी आणखीन एकदा.
हो, येईन येईन. तर ती लगन घरी तर माय उभं राहायला जागा नाही. निरा कलकल कलकल चालू असते. उठल्यापासून तर झोपेलोक नासाचं धूस तर इतका की माय आपला तर पावल्याच जात नाही. असलं तर काय आती करा, नसलं तर काय माती करा. माय तर डोकंच भिन्न झालं म्हणशील ना बाई ना त्या कलकलाटनं. पण मी येईन, मला सातच जागी बोलावं आहे.
तोंड गोड असला ना माणसाचं की त्याला कशाचीच नुपूर पडत नाही बाई ना. जाता खेपी वर काय न्यायला लागतंय संग दुसरा आणखी.
धन्यवाद.